यहोवा यीरे फाउंडेशन, रेल यात्री एकता मजदूर संघ, राष्ट्रीय उद्योग भारत तथा पर्यावरण संवर्धन व विकास समिती, महाराष्ट्र राज्य संयुक्त विद्यमान रोजगार उद्योग प्रशिक्षण आणि महाराष्ट्राचा अभिमान पुरस्कार 2025. दिनांक शनिवार 24 मे 2025. स्थळ प्रियदर्शनी इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृह, चंद्रपूर. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय डॉक्टर अशोक उईके, मंत्री, आदिवासी विभाग, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, चंद्रपूर जिल्हा. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री मुम्मका सुदर्शन, चंद्रपूर पोलीस अधीक्षक. प्रमुख पाहुणे राष्ट्रीय उद्योग भारत संघटन चीफ माननीय श्री सुशील कुमार मांडवे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री शेषराव बी अजगरे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्रीमती गिरिजा उईके. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री कोमल कुमार डी सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक, वाहतूक विभाग, चंद्रपूर. Times 24 news live chief माननीय इंजिनियर राजेंद्र मेश्राम. आयोजक माननीय डॉक्टर रमेश कुमार बोरकुटे, सीईओ, यहोवा यीरे फाउंडेशन, चंद्रपूर. दिनांक शनिवार 24 मे 2025. स्थळ प्रियदर्शनी इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृह, चंद्रपूर.